गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकार साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केले. मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी आज वीस सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट तब्येतीविषयावर केली. अंतरवाली सराटी येथे भेटीदरम्यान औदुंबर महाडिक देशमुख, आबासाहेब साठे, ऋषिकेश तांबले, वाय जी भोसले, रणजित भोसले, जनक भोसले, पंकज लामकाने, अनिल यादव, कुलदीप कोळगे, शहाजी मुळे, दादासाहेब शिंदे, दिगंबर खडके, दादा पाटील, राज लोंढे, सचिन पाटील, महेश खटके, अतुल गायकवाड, सुनील भोसले, कालिदास साळुंके, सरपंच सोमनाथ जांभरे, विकास पाटील, नवनाथ नाईक नवरे, गोपाळ पाटील यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट दिली असता त्यांची तब्येत खालावली असून बोलायला बसायला सुद्धा त्रा त्राण उरला नाही. मन सुन्न झालं. मराठा समाजाच्या लेकराचं भलं व्हावं म्हणून तडफडणारा जीव बघितला. मनोजदादा, आपली काळजी घ्या, आपली मराठा समाजाला गरज आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि समाजाला न्याय द्यावा, ही कळकळीची विनंती अभिजित पाटील यांनी त्यावेळेस दिली.